पालक डाळ, पालक डाळ म्हणजे पालक आमटी आणि विथ शेंगदाणा असते, मस्त लागते. सगळ्यात राष्ट्रीय भाजी आहे आमची, कारण की सगळ्यांना आवडते. रामकृष्ण हरी माऊली. तर इथं बघा गाईज किती भारी तुळस काढल्या. तर आजची पूजा पण झाली आहे, नैवेद्य पण ठेवलाय गाईज. आणि हे बघा आज स्पेशल डेडिकेट रांगोळी काढलेली आहे, पूर्ण झाले आता सगळे देवपूजा वगैरे सगळे. सो बघा किती छान झाले. आता आज आषाढी एकादशी आहे, तर स्पेशल आज ब्लॉग पण स्टार्ट झालाय. आणि इकडे सुरू आहे शाबू बनवायचं अनन्याचं. किती आहे शाबू आज? एक किलो शाबू सगळ्यांसाठी शाबू. आज सगळ्यांचा उपास आहे घरात, लहान बाळांपासून ते मोठं, म्हणजे लहानचा काही उपास नाही आहे, पण आमच्यासोबत त्यांनी पण तेच खाणार, दुसरं काय बनवणारच नाही. आज शाबूच असणार आहे घरात, शाबू पापड वगैरे सगळं जे काही खिचडीला बनते ते सगळं, म्हणजे उपासाला जे चालते ते सगळं. हे बघा असं रात्री भिजू घालून ठेवला होता शाबू आणि आता कुडा वगैरे बनवून बनवायला लागले आज अनन्या पूर्ण.
Thank you God. Good morning.
तर गाईज गरमागरम शाबू रेडी झालेला आहे. हे बघा कोथिंबीर पडलेली आहे आणि शाबू पण पूर्णपणे रेडी झालेला आहे. तुझे नाम ओटी देवा. गाईज फायनली आता शाबू वाढून दिलेला आहे.
The next day.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आहे विहानचा बड्डे. ॲक्च्युली कालच होता बड्डे. सो काल आषाढी एकादशी होती, त्यामुळे आम्ही विहानचा बड्डे कालचा आज काय केला पुढे ढकलला.
Guys, guys, guys.
थांब जरा, थांब की दोन मिनिट थांब. तर सो आज बड्डे सेलिब्रेट होणार आहे विहानचा आणि आता कालचा उपवास आहे, तर त्याचा उपवास सोडायचं पण आहे. सो आता सक दुसऱ्या दिवशी सुटते ना, त्यामुळे आज उपवास सोडणार आणि विहानचा बड्डे पण आज करणार आहे. सो संध्याकाळी त्याची तयारी असणार आहे.
Mama, दीदी येतं बघ इथं.
आणि विहान आज रेडी झाले. आणि तुम्ही विश विहानला नक्की शुभेच्छा द्या.
गाईज, सांगा सांगा.
थांब की विहान तुला शुभेच्छा. हां, तर विहानला नक्की शुभेच्छा द्या तुम्ही पण बड्डेच्या, है ना विहान? काय हां, आता दिदी आली.
गाईज, दीदी आली बघा.
सो चला
माझी हाईट मोठी आहे.
आता मी खाली बसलो या दोघांसाठी. सो चला आता मी काय करतो, उपवास सोडतो.
माझी हाईट मोठी आहे. गाईज, गाईज, कम्युनिटी सांगा मी कुठं आहे. हे जागेच आहे माझी. हे माझे शेतात पर्यंत नाही माझे वाटत आहे.
हम्म. वॉच आहे मस्त आहे रे तुझे सगळं. चला पटकन जाऊया.
So guys, आता उपवास सोडायसाठी मम्मीने बनवलं आहे आज पालक डाळ.
पालक आमटी.
पालक डाळ म्हणजे पालकची आमटी आणि विथ शेंगदाणा असते, मस्त लागते. सगळ्यात राष्ट्रीय भाजी आहे आमची, कारण की सगळ्यांना आवडते, लय भारी वाटते.
हा, सगळ्याला आवडतं.
सो
पालक असले ना त्या दिवशी भात पण भरपूर असतो ना, आमटी पण भरपूर असते.
आणि चपाती पण भरपूर असते. सिया पण रेडी झाली. आज सियाला स्कूलची सुट्टी घेतली आहे सियानं, है ना, बर्थडेसाठी.
सगळ्यांनी उपास धरला होता ना उपास काय?
डडान गरमागरम समोसे. गाईज, विहानच्या बर्थडेची तयारी सुरू आहे. ते बघा मम्मी काय करायला बघा, बुके बिके तयार करून सगळं त्याला बक्षीस पण देणार आहे. आणि हे बघा, आपण विनर झालो होतो, हसताय हसायलाच पाहिजे शो मध्ये, कलर्स मराठीला होता, त्यात विनर झालो होता, ती ट्रॉफी होती.
हा हा,
ती ट्रॉफी आज आम्ही यूज करणार. एवढे दिवस वर होती ट्रॉफी, पॅक करून ठेवले.
वर पॅक करून ठेवले.
सिया पण रेड झाला, अतुल पण रेड झालाय. आणि मम्मी इथं तयार केली बुके बघा, नॅचरल बुके.
चला आता आमचं
हे पण आम्हाला तवाच मिळाले नाही, हे त्याच्या आधी कुठलं तर इव्हेंटला मिळाले.
हे नॅचरल नाही, हे नंतर आणलेलं आहे.
हा इव्हेंटला मिळाला होता, तर हा मी जपून ठेवलं होतं,
पण हे असं जपून ठेवलं ना आपला व्हिडिओला कधी तर लागतं ना अचानक, त्यावेळी टाइम नसते आणायला पण, तेव्हा हे कामाला येते म्हणून आम्ही कॅरीबॅग मध्ये पॅक करून ठेवलं होतं.
त्यामुळे हे ठेवलं होतं. हा, आणि हे नॅचरल फुलाचं मम्मीने बनवले बघा, हे सगळं असं नॅचरल आहे. अतुल समोसा खायलाय, गरम आहे तर तो खाऊन घ्या. आत्ताच जाऊन अतुल आणि दीदी जाऊन घेऊन आल्यात.
दिल करे चू चै चू चै चै.
तर काय बघितला पप्पाच किती आपे भारी, पप्पाच्या पोटाचा उपयोग झालेला आहे.
माझं दिसलं का नाही या हाता फ्लावर्सने काय दिसत नव्हतं.
तर इथं झालं शूट झालाय, आता दमून बसला सगळेजण. हे बघा वैतागलेले आहे सगळेजण शूट करून करून. हाय का इकडे पप्पा बघत बसला न्यूज.
अजून जेवायचं आहे.
साडे दहा वाजले, अजून जेवण करणार आहे आम्ही आणि मग आवरणार. हे बघा इथं सगळं इसकटले फुलं बिलं आणि खेळत बसल्यात. इथे दीदी चालू आहे सगळं केक जमवून ठेवायचं काढून, अजून आम्हाला सगळ्यांना देणार आहे. हे काम तिसरं आहे, सगळ्यांना द्यायचं. तर असं आमचं सगळ्यांचं सुरू आहे. साडे दहा वाजल्यात, जेवणाचा पत्ता नाही, अजून शूटच चालू आहे. आता हे झाल्यानंतर मग आम्ही जेवणार आहे. सो त्यासाठी केकचा एक सीन होता, केक सगळा संपवायचा, केक काढून ठेवलाय. आता हे सगळं कागद फक्त आणलाय. सो चला लवकरच व्हिडिओ येणार आहे यूट्यूब चॅनलला. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विहानच्या बड्डेला मजा आली चांगली हा, आणि विश करा नक्की विहानला. कपडे कसे वाटतात ती पण सांगा विहानचे. हनी सिंग झाला, यो यो हनी सिंग.
गरम गरम समोसे आले.
लाईक.
सो गाईज, या आता चहा प्यायला. तो चहा पितो आणि काल बड्डेचा ब्लॉग एंड करायचा राहिलाय, तर रात्री लय लेट झालं त्यामुळं एंड केला नाही. सो आता चहा पेत पेत एंड करतो. आता वाजले नऊ. सो गाईज, चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.